nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्यात अनेक ठिकाणी गांजाची शेतीवर कार्यवाही करण्याचं किंवा बुलढाण्यातही अनेक ठिकाणी गांजाच्या शेतीवर कारवाई झाल्याचं पोलीस सांगत आहेत. मात्र बुलढाण्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणारी कार्यवाही मध्यरात्री बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका शेतकऱ्याने चक्क अफूची शेती केल्याचं समोर आलंय. या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकत तब्बल 12 कोटी 60 लाख रुपयांची अफूची झाडे जप्त केली आहेत. या प्रकरणी संतोष सानप या शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर कलम 8 क, 18 का व NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. अफूच्या शेतीवर धाड टाकल्याची राज्यातील ही सर्वात मोठी कार्यवाही असल्याचे बोलले जात आहे. अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंढेरा पोलिसांच्या नाकावर टिच्चून अफूची शेती होत असल्याने अंढेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. बाईट अशोक लांडे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, बुलढाणा.
अंढेरा हद्दीमध्ये अंढेरा शेतशिवार आहे, त्या ठिकाणी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की संतोष मधुकर सानप म्हणून आहेत, यांनी आपल्या शेतामध्ये जवळपास एक 8 ते 10 गुंठे हे एक अफू या वनस्पती जातीचे लागवड केलेली आहे आणि ते अवैधरित्या विनापरवाना आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाली होती. आणि त्या माहितीला आम्ही खात्री करून आम्ही सर्व माहिती वरिष्ठांना तातडीनं देऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत माननीय SDO साहेब आणि ॲडिशनल SP sir आणि SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही QRT, आमचे LCBचे पथक, स्थानिक पोलीस स्टेशन आणि असं <clears throat> jointly आम्ही त्या ठिकाणी जाऊन <clears throat> सर्व पंच आणि या सर्वांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेड केली आणि <clears throat> रेडमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅनबिस म्हणजेच अफू या कॅटेगरीचे वनस्पतींचे कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांनी खात्री करून सांगितल्याने त्याबाबत आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि NDPS अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
किती माल आहे, काय किंमत आहे?
साधारणपणे माल हा एक 1572 क्विंटल हा आपला किलो माल आहे आणि साधारणपणे त्याची एक मार्केट व्हॅल्यू जी आहे एक 12 करोड 60 लाख 28 हजार नियर अबाउट त्याची किंमत आहे.
पुढे आरोपीवर काय कारवाई करणार आहे?
आरोपीला त्यामध्ये आता ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील जी तपास आहे ते SDPO madam आहेत मनीषा कदम म्हणून, ते पुढील तपास करत आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.